हाही कायदा केला पाहिजे, सार्वजनिक जागेवर दारू पिणाऱ्यांना कडक शिक्षा. म्हणजे देहदंड तर देता येत नाही, मी समजू शकतो, पण अशी शिक्षा दिली पाहिजे की एका मिनिटाच्या आत त्याची नशा उतरावी आणि पुढच्याही जन्मात दारू पिताना दहा विचार करावा. अरे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा काय मंदिर तर पवित्र आहे, पण आमच्यासाठी रायगडही तेवढंच पवित्र आहे. त्या रायगडच्या हवेमध्ये जी शक्ती आहे, ऊर्जा आहे, हे इंग्रजांना समजलं, ते आम्हाला समजलं नाही का? त्या रायगडाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या पराक्रमाचा, हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचं प्रतीक इंग्रजांच्या लक्षात आलं की रायगडावर एखादा जर शिवभक्त गेला तर तो क्रांतीची मशाल पेटवून येईल. आणि म्हणून त्यांनी काय केलं अध्यक्ष महाराज, इंग्रजांनी 65 वर्ष 1818 मध्ये रायगड जेव्हा जिंकला, 1883 पर्यंत रायगडावर बंदी घातली, कारण त्यांना जाणीव होती की रायगडाच्या कणाकणाची, मातीच्या कणाकणाची किंमत जगाच्या कोणत्याही धातूपेक्षा महाग आहे, कारण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा परीस स्पर्श लागला. अमेरिकेसारखा देश, आपण भारतीय संस्कृतीला महान म्हणतो अध्यक्ष महाराज, आपण म्हणतो की भारतीय संस्कृती, भारत हा महामानवांचा देश आहे, एक वैचारिक व्यासपीठ आहे. पण अध्यक्ष महाराज, अमेरिकेमध्ये सुद्धा सार्वजनिक जागेवर दारू पिता येत नाही. तिथं ओपन कंटेनर कायदा आहे की ज्या संदर्भामध्ये अमेरिकेत सार्वजनिक जागेवर जर दारू पिऊन मस्ती केली तर त्या मस्ती करणाऱ्याची दारू उतरवल्या जाते. पण अध्यक्ष महाराज, आपल्याकडे दुर्दैवानी खरं तर दारू पिणाऱ्याचा प्रवास दानवापर्यंत होतो, दूध पिणाऱ्यांचा देवापर्यंत होतो, पण दुर्दैवानी दारू विकणारा कुठेही जात नाही, त्याच्या दुकानात लोक जातात आणि दूध विकणारा मात्र दरदर फिरावे लागतात. आणि आम्ही सुद्धा पुरवणी मागण्यांमध्ये कितीही पैशाची अडचण असली तरी वाईनसाठी त्याच्या प्रोत्साहनाला 32 कोटी हे आम्ही तिथं दिले, कारण आमच्या पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही ठरवलंच आहे की वाईन जिंदगी फाईन, आणि म्हणून आपण त्या दृष्टीने वाईनला सुद्धा पुरवणी मागण्यांमध्ये पैसे दिले आहे. माझी या बिलाच्या माध्यमातून 85(1) सेक्शन महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्टमध्ये अध्यक्ष महाराज कडक कायदे करण्याची मागणी आहे की या संदर्भामध्ये कमीत कमी गडकिल्ले असेल, सार्वजनिक जागा असेल, लोकशाहीचं मंदिर असणारं विधानभवन असेल, विधानभवनाचं परिसर असेल, शाळा असेल, कॉलेज असतील, या ठिकाणी जर कोणी दारू पिऊन आढळला तर अध्यक्ष महाराज त्याला कडक अशी शिक्षा ही दिली पाहिजे. आणि यासोबतच मी आपल्याला एक अध्यक्ष महाराज, खरं तर आपण अध्यक्षपदावर बसलात, लाडक्या बहिणींचा महाराष्ट्र आहे, या ठिकाणी 11 मार्च 2025 ला एक लक्षवेधी सन्माननीय सदस्य महेश दादा लांडगे, आमचे सदस्य बसले होते आत्ता, त्यांनी मांडली होती. या लक्षवेधीमध्ये अध्यक्ष महाराज खरं तर आम्हाला उत्तर दिलं 11 मार्च 2025 13 वाजून 40 मिनिटांनी की एखाद्या दुकानाच्या संदर्भात त्या महिलांचा आक्षेप असेल तर त्या ठिकाणी झालेल्या मतदानापैकी 75% मतदान झालेल्या मतदानापैकी जर आडव्या बाटलीच्या बाजूनी असेल तर आम्ही ते दुकान बंद करू. हे आश्वासन 11 मार्च 2025 आहे. आता आपण जुलैमध्ये आहोत, आजही 11 तारीख आहे. तर हे 4 महिने झाले. म्हणजे आता कासवानी सुद्धा मंत्रालयात जाऊन फाईलकडे पाहून म्हणायचं की रिश्ते में ये फाईल मेरी बाप लगती है. 4 महिने झाले. ओ, विधानसभेतलं आश्वासन आहे, या महापुरुषांच्या साक्षीने दिलेलं आश्वासन आहे, का आपल्याला काही राहिलीच नाही का? अध्यक्ष महाराज, मी हे आश्वासन तुम्हाला पाठवतो, ठीक आहे. कमीत कमी मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं की या पवित्र सभागृहामध्ये आश्वासन दिल्यानंतर त्या आश्वासनाची पूर्तता जर होत नसेल अध्यक्ष महाराज, तर भविष्यामध्ये जेव्हा नवीन पिढी हे कामकाज जेव्हा बघेल तेव्हा त्यांना असं वाटेल की हे सभागृह सत्यावर आधारित उत्तर देण्यासाठी नसून टाइमपास करणारं हे सभागृह आहे. आणि या संदर्भामध्ये मग अधिकाऱ्यांचं ब्रीफिंग हे असं असता कामा नये. ते मी कधीतरी गाणं ऐकलं होतं, जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना. आता अधिकाऱ्यांचं ब्रीफिंग असं असता कामा नये, जितना ब्रीफिंग किया उतना उत्तर रहेगा, असं ब्रीफिंग राहता कामा नये. अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये स्पष्ट कायदा करून यामध्ये चौपट पाचपट वाढ व्हावी शिक्षेमध्ये, की सार्वजनिक जागेवर कोणीही दारू पिऊन नशेमध्ये कशाही पद्धतीचा व्यवहार हा मान्य नाही. जे काही संस्कार देशी दारू दुकानातून त्याला देशी घ्यायची आहे किंवा मोक्ष वाईन शॉपमधून त्याला मोक्षाचा मार्ग पत्करायचा आहे, तो त्याच्यासाठी मर्यादित असावा, तो समाजाच्या इतरांसाठी असता कामा नये. असं आपल्या माध्यमातून संबंधित मंत्री महोदयांनी या संदर्भातले कायदे बदल करण्यासाठी एक आमदारांची समिती करावी किंवा या संदर्भामध्ये स्पष्ट आश्वासन द्यावं की सार्वजनिक जागेवर दारू पिऊन कोणालाही धिंगाणा करता येणार नाही आणि असा धिंगाणा केलाच तर त्या संदर्भामध्ये इतकी कडक कारवाई होईल की पुन्हा तो किंवा त्याला पुनर्जन्म झाला तर तो हिंमत करणार नाही. या दृष्टीने कायदे करावे अशी या विधेयकातून मी अध्यक्ष महाराज मागणी करतोय.